दाभोळकर खून खटल्याचा निकाल आज लागण्याची शक्यता. सनातन संस्थेतील 5 जणांवरती हत्येचा आरोप. 10 वर्ष चाललेल्या खटल्याच्या निकालाकडे लक्ष. आज पुण्यात राज ठाकरेंची सभा, गडकरीही उपस्थित असणार. मुरलीधर मोहोळांच्या प्रचारासाठी राज ठाकरे मैदानात, समोर धंगेकरांचं आव्हान. पंतप्रधान मोदींची तोफ आज नंदुरबारमध्ये धडाडणार. हिना गावितांच्या प्रचारासाठी मोदींची सभा, फडणवीसही राहणार उपस्थित. शिवाजी आढळराव पाटलांसाठी जोरदार मोर्चेबांधणी. आज सलग तिसऱ्या दिवशी अजित पवार फडणवीसांच्या सभांचा धडाका. कोल्हेंच्या पराभवासाठी अजित पवारांनी तळ ठोकला. निलेश लंकेंविरोधात सुद्धा अजित पवार मैदानात. आज नगरमध्ये सुजय विखेंसाठी 2 सभा. काही दिवसांपूर्वी लंके अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत. जालन्यात काँग्रेसच्या कल्याण काळेंसाठी उद्धव ठाकरे सभा घेणार. समोर रावसाहेब दानवेंचं कडवं आव्हान. पाण्यासाठी आज लासलगाव बंदची हाक. लासलगाव पाणी प्रश्नी बैठक निष्फळ. मतदान बहिष्कारावरही ठाम. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोन्याला झळाळी. राज्यात 500 कोटी तर मुंबईत 300 कोटींची उलाढाल होण्याचा अंदाज. गेल्या वर्षीच्या तुलनेत सोनं 13,000 महागलं. एअर इंडियाच्या 25 कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेतल्यानंतर संप मागे. सामूहिक सुट्टीनंतर कर्मचाऱ्यांवरती झालेली निलंबनाची कारवाई.